आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 1 ऑक्टोबर रोजी वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस असतो. या दिवसाचा उद्देश वृद्ध व्यक्तींच्या हक्कांची जाणीव करून देणे, त्यांचे आरोग्य, सन्मान आणि अधिकार यांना प्रोत्साहन देणे आहे. वृद्ध व्यक्ती हे समाजाचे महत्त्वाचे घटक आहे, ज्यांनी त्यांच्या ज्ञान, अनुभव आणि योगदानाने आपली पिढी घडवलेली आहे. या दिवसाच्या निमित्ताने वृद्ध व्यक्तींच्या समस्या आणि त्यांच्या गरजांकडे लक्ष वेधले जाते. त्यांना सन्मानाने जगता यावे, त्यांचे आरोग्य चांगले राहावे आणि त्यांना एकटेपणाचा सामना करावा लागू नये यासाठी समाजाने जबाबदारी घेणे महत्त्वाचे आहे. 1 ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. 1791 फ्रेंच संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. 1837 भारतात पहिले पोस्ट ऑफिस सुरू झाले. 1880 थॉमस एडिसनने इलेक्ट्रिक लाईट फॅक्टरी सुरू केली. 1891 स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना झाली. 1943 दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्र राष्ट्रांनी नेपेल्स शहर ताब्यात घेतले. 1946 मेन्सा इंटरनॅशनलची स्थापना युनायटेड किंगडममध्ये झाली. 1949 संगीत नाट्य गायक आणि अभिनेते जयराम शिलेदार यांनी स्वतःची मराठी रंगभूमी नाट्यसंस्था स्थापन केली. 1958 एरोनॉटिक्ससाठी राष्ट्रीय सल्लागार समिती NACA चे नाव बदलून नासा करण्यात आले. 1958 भारतात दशमान म्हणजेच मॅट्रिक पद्धत वापरण्यास सुरुवात झाली. 1959 भुवनेश प्रसाद सिन्हा यांनी भारताचे सहावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1960 नायजेरियाला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले. 1961 CTV television network कॅनडाचे पहिले खाजगी टेलिव्हिजन नेटवर्क सुरू झाले. 1964 जपान शिंकनसेन म्हणजेच बुलेट ट्रेनने टोकियो ते ओसाका पर्यंत हायस्पीड रेल्वे सेवा सुरू केली. 1969 कॉन्कॉर्ड विमान प्रथमच ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त वेगाने उड्डाण करण्यात यशस्वी झाले. 1971 अमेरिकेतील फ्लोरिडा येथे वॉल्ट डिझनी वर्ल्ड सुरू झाले. 1971 रुग्णांचे निदान करण्यासाठी पहिले व्यवहारिक CT scan वापरले गेले. 1982 सोनीने पहिला कॉम्पॅक्ट डिस्क प्लेअर रिलीज केला. 1992 कार्टून नेटवर्क सुरू झाले. 2005 इंडोनेशियाच्या बाली बेटावर झालेल्या बॉम्बस्फोटात 19 लोक ठार झाले. 1 ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. 1847 ॲनी बेझंट, थिओसॉफिस्ट, सामाजिक कार्यकर्त्या व भारतीय स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्या. 1881 विल्यम बोईंग, बोईंग विमान कंपनीचे संस्थापक. 1895 लियाकत अली खान, पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान. 1906 सचिन देव बर्मन, संगीतकार व गायक. 1919 गजानन दिगंबर माडगुळकर, गीतकार, कवी, लेखक, पटकथाकार. 1919 मजहूर सुलतानपुरी, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते शायर, गीतकार आणि कवी. 1924 जिमी कार्टर, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकेचे 39वे राष्ट्राध्यक्ष. 1930 जयदेवप्पा हलप्पा पटेल, कर्नाटकचे 15वे मुख्यमंत्री. 1945 रामनाथ कोविंद, भारताचे 14वे राष्ट्रपती. 1 ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. 1868 मोंगकुट चौथा, थायलंडचा राजा. 1931 शंकर काशीनाथ गर्गे, नाट्यछटाकार. 1959 इरिको डी निकोला, इटलीचे पहिले अध्यक्ष. 1997 गुल मोहम्मद, जगातील सर्वात बुटकी व्यक्ती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.